नमस्कार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तर बघा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक खुशखबरच आहे. तर बघा या ठिकाणी जो काय शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला 12,000 रुपये या ठिकाणी दिले जातात, हे सर्वांना माहीत आहे. पण या ठिकाणी लक्षात घ्या, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भागलपूर येथे मोठी या ठिकाणी घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांना आता वार्षिक 15,000 रुपये या ठिकाणी देण्याची घोषणा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे की बघा, शेतकऱ्याला आता वर्षाला 15,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आणि बघा या ठिकाणी जो काय हप्ता वितरित झाला होता PM किसान सन्मान निधीचा, त्याचबरोबर आता नमोचा देखील हप्ता आलेला नाही. परंतु पहा, नमोचा हप्ता हा लवकरात लवकर ते सुद्धा वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे तो सुद्धा हप्ता शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. PM किसान सन्मान निधीमध्ये सरकारने जे काय 2,000 रुपये या ठिकाणी वितरित केले होते, तर प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना ते 2,000 रुपये आतापर्यंत अकाउंटवर आले नाही, तर घाबरण्यासारखी गोष्ट नाही. बघा या ठिकाणी हप्ता वितरित झाल्या झाला शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये येत नाही, तर त्याला काही कालावधी देखील लागू शकते, 2 ते 3 दिवस देखील लागू शकते तुमच्या अकाउंटमध्ये हप्ता येण्यासाठी. आणि जर काय तुमच्या अकाउंटमध्ये हा हप्ता आला नाही, तर बघा या ठिकाणी 2 ते 5 दिवसात हप्ता आला नाही, तुम्ही eKYC तपासून घ्या, eKYC केलेलं आहे की नाही, आणि तुमचे अकाउंटला मोबाईल नंबर आणि आधारला मोबाईल नंबर लिंकिंग आहे का नाही ते देखील तुम्ही तपासा, म्हणजे की तुम्हाला हप्ता मिळण्यामध्ये काही अडचण येणार नाही. चला तर मग बघूया शेतकऱ्याला कसा या ठिकाणी फायदा होणार आहे. तर बघा या ठिकाणी नवी दिल्ली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर बिहार येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण झाले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी 19व्या हप्त्याचे 2,000 रुपये ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. यावेळी देशभरातील 9.60 कोटीहून बघा या ठिकाणी 9 कोटी 7 पॉईंट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 21,500 कोटींपेक्षा अधिक सन्मान राशी थेट हस्तांतरित करण्यात आलेली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेची 6 वर्षे आता पूर्ण झालेली असून आतापर्यंत शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची रक्कम देण्यात आलेली आहे. जे शेतकरी या योजनेचे पहिल्यापासून सदस्य असतील त्यांना आतापर्यंत 19 हप्ते 38,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचे या ठिकाणी मिळालेले आहेत.
तर बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब काही म्हणलेले आहे. मुख्यमंत्री साहेब असे म्हणलेले आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हप्ता 2000 रुपयांचा PM किसान सन्मान निधीचा वितरण करण्याच्या वेळेस त्यांनी या घोषणा मोठ्या केलेल्या आहे. बघा, या ठिकाणी की जे काय महाराष्ट्रातील शेतकरी आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी PM किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी देखील 6000 रुपये राज्य सरकारकडून दिले जातात. राज्याच्या योजनेत बघा, या ठिकाणी राज्याच्या योजनेत आता 3000 रुपयांची वाढ करून शेतकऱ्यांना एका वर्षात 15,000 रुपये देणार असल्याचे देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांनी एक घोषणा या ठिकाणी केलेली आहे की जे काय शेतकरी आहे यांना आता 15,000 रुपयांच्या ठिकाणी मदत होणार आहे. तर बघा, या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर eKYC तपासून घ्यावी आणि त्यांचा मोबाईल नंबर हा आधारशी लिंक आहे की नाही तेही त्यांनी तपासून घ्यावे. त्यांचे अकाउंट देखील लिंक आहे की नाही तेही त्यांनी तपासून घ्यावे. म्हणजे की बघा, आधारशी तुमचे बँक अकाउंट देखील लिंक असणे गरजेचे आहे, तर तुम्हाला हप्त्या मिळण्यात या ठिकाणी अडचण येणार नाही. तर मित्रांनो, ही होती आपल्या चॅनलची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला एक लाईक करा.